देशभरामध्ये मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे. मात्र कळवण येथील बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ MAHARASHTRA या शाखेनं खाजगी जागेचे कारण दाखवून दिनांक पंधरा ऑगस्ट दिन हा साजरा न केल्यानं नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. राष्ट्रीयकृत बँकेनं प्रजासत्ताक दिन, MAHARASHTRA दिन, स्वातंत्र्य दिन साजरा करणं बंधनकारक असताना बँकेच्या शाखा अधिकाऱ्यांनी खाजगी जागेचं कारण दाखवून ध्वजारोहण न करता शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवत राष्ट्राप्रती आपली किती निष्ठा आहे हे प्रदर्शित केलं आहे. बँकेच्या शाखेमध्ये ध्वजारोहण झालं नसल्याचं काही सुज्ञ नागरिकांना आणि प्रसारमाध्यमाच्या प्रतिनिधींच्या सदर बाब लक्षात येताच प्रत्यक्ष बँकेसमोर जाऊन याची खातरजमा केली असता याबाबत बँक ऑफ इंडियाचे शाखा अधिकारी बँकेत हजर नव्हते. त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्याकडनं उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. तसंच घटनास्थळी छावा क्रांतिके क्रांतीवीर सेना तालुका अध्यक्ष प्रदीप पगार, माजी सरपंच विलास पवार, आदिवासी सेवक बेबीलाल पालवी यांनी याबाबत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून संबंधित शाखेच्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे.
नमस्कार, आपण पाहतात N T V news Marathi. मी अनिल पवार आणि आपण उभे आहोत कळवण तालुक्यामध्ये, कळवण शहरामध्ये आपण उभे आहोत. आपण बघतायत या ठिकाणी बँक ऑफ इंडिया आपल्या समोर आहे आणि कळवणची जी काही शाखा आहे बँक ऑफ इंडिया, या शाखेजवळ आता आपण उभे आहोत. जवळपास सकाळी सात वाजेपासून तर आता जवळपास एक वाजू राहिले. आपण बघता आहात प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद शाळा असेल, नगरपंचायत असेल, पंचायत असेल किंवा शासकीय प्रशासकीय इमारत असेल, या प्रत्येक ठिकाणी छोट्या मोठ्या शाळेमध्ये ध्वजारोहण पार पडलेलं आहे. मात्र आपण एकंदरीत या ठिकाणी बघू शकतो आत्ताची आत्ताच्या क्षणाची लाईव्ह दृश्य आपण या ठिकाणी बघू शकता. बँक ऑफ इंडिया या जी जी काही या ठिकाणी शाखा आहे या ठिकाणी कुठल्याही प्रकारे जो काही ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे तो पार पडलेला नाही. बँक मॅनेजरशी आपण बँक मॅनेजरशी आपण संवाद साधतोय, मात्र प्रसार माध्यमांसमोर बँक मॅनेजर बोलायला तयार नाही. आपण जवळपास भ्रमणध्वनीद्वारे त्यांच्याशी कॉल करण्याचा, संपर्क साधण्याचा आपण प्रयत्न करतोय, मात्र जे काही बँक मॅनेजर आहेत ते प्रतिसाद कुठल्याही प्रकारे त्यांचा आलेला नाही आहे आलेला नाही. आणि आपण बघू शकतो आताच्या क्षणाची महत्वाची अपडेट, महत्वाची breaking news या ठिकाणी म्हणावी लागेल. बँक ऑफ इंडिया ची जी काही कळवणची जी काही नॅशनलाइज बँक आहे आणि जी काही कळवणची शाखा आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे ध्वजारोहण झालेलं दिसत नाही असं या ठिकाणी नागरिकांकडून सांगण्यात देखील येत आहे. आपल्याजवळ अ, पाळ्याचे मा अ,
काय आदेशित कराल बँकांना काय?
नक्कीच आजचा हा जो स्वातंत्र्य दिन आहे हा पूर्ण राज देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा झाला, पण कळवण शहरातील बँक ऑफ MAHARASHTRA असेल किंवा बँक ऑफ इंडिया असेल किंवा इतर काही ज्या बँका असतील त्यांनी कुठल्याही प्रकारचं आज झेंडावंदन केलेलं नाही. आणि आज त्यांना ते तसं विचारलं विचारलं गेलं असता त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे जागा नसल्याने, आम्ही भाडेतत्वाच्या जागेवर असल्याने आम्ही ते केले नाही. पण असं कुठलंही पळवाट न काढता, कुठलंही कारण न देता ध्वजारोहण ध्वजारोहण करणं हे परम कर्तव्य आहे. आज आपला पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे आणि आज जर या एवढी मोठी बँक जर ध्वजारोहण करत ही बाब नक्की निषेधार्ह आहे. आम्ही आज छावा संघटनेच्या वतीने त्यांचा आम्ही जाहीर निषेधच करतो आणि या विषयावर तहसीलदार साहेबांनी व प्रांत साहेबांनी नक्कीच या बँकांवर कडक कारवाई करावी व त्यांना पुढील आदेश त्यांना नक्कीच द्यावा.
आता आणि बँक ऑफ इंडिया आपल्याला दिसतंय इकडं पाठीमागं, ही एक नॅशनलाइज बँक आहे. आपल्या खेडेगावामध्ये, आमच्या खेडेगावामध्ये जिल्हा परिषद शाळा, ग्रामपंचायत, इतर छोटे मोठे जे जे बी काही शासकीय कार्यालय आहेत, प्रत्येक ठिकाणी आज ध्वजारोहण झालेलं आहे. पण एक शोकांतिका आहे काय कळवणसारख्या तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी असलेली एक बँक ऑफ इंडिया ही एक मोठी बँक आहे, याच्यावरती आज ध्वज ध्वजारोहण के, के, केलं गेलेलं नाही. एक आमच्यासाठी एक खेदाची बाब आहे,
नक्कीच आपण अ, ब- बघत असाल आज जवळपास सकाळपासूनच अ, ध्वजारोहणाचा अ, जो काही अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आहे, सकाळपासून छोट्या मोठ्या संस्था असतील, कॉलेजेस असतील, शाळा असतील, सगळीकडे आनंद अ, ध्वजारोहण साजरा होतोय. मात्र या ठिकाणी कळवण शहरातच आणि नॅशनलाइज बँकेमध्ये अ, या ध्वजारोहणाचा कार्यक्रम झालेला नाही. काय वाटतं एकंदरीत आपल्याला?
एकदम खेदासारखी एक शोकांतिका आहे. एक आम्ही इथे बँके, आपली बँक आहे बँक ऑफ इंडिया, चांगली बँक आहे तालुक्याच्या ठिकाणी. एकदम खेद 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 सांगा, खेदासारखी बाब आहे की इथं ध्वजारोहण झाले पण होतं आज पंधरा ऑगस्टच्या दिनानिमित्त, पण आज झालेलं नाही. त्याच्यामुळे ते साहेबांनी हे आपली कळवण तालुक्याची जाहीर माफी मागावी का आम्ही ध्वजा ध्वजारोहण केलं नाही म्हणून असं.
नक्कीच आपण बघू शकता आज अ, भारताचा अ, स्वातंत्र्य दिनाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आहे आणि सगळीकडे आनंदोत्सव या ठिकाणी या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने साजरा केला जातोय. आप- जगभरात स्वातंत्र्य दिन साजरा केला जातोय.
प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, जिल्हा Nashik, N T V news Marathi.